विकिपीडियावरील संभाजी महाराजांसंदर्भातील आक्षेपार्ह मजकूर हटवा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सायबर सेलला दिलेत. विकिपीडियाशी संपर्क करून मजकूर हटवण्यास सांगावे असं देवेंद्र फडणवीस म्हणालेत. संभाजी महाराज आमचे आदर्श आहेत, त्यांच्या संदर्भात आक्षेपार्ह लेखन खपवून घेणार नाही असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
छत्रपती संभाजी राजेंच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे. या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.